नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनेल मराठी तडकामध्ये. आज आपण ज्वारीच्या पिठाचे उकड शेंगोळे बनवणार आहोत. थंडी सुरू आहे तर थंडीमध्ये गरमागरम हे उकड शेंगोळे खाण्याची मजाच काही वेगळी आहे, तर नक्की करून बघा. तर चला त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं मी घेतलेलं आहे 1 कप ज्वारीचं पीठ. आपण ज्वारीचं पीठ जास्त घेणार आहोत, तर मी इथं 1 मोठी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. 2 चमचे गव्हाचं पीठ, याने चिकटपणा येतो, आणि 2 चमचे बेसन, 1 चमचा धनेजिरे पावडर, 2 चमचे लसूणची पेस्ट, 1 चमचा लाल तिखट, अर्धा छोटा चमचा हळद, मीठ चवीनुसार, जिरे आणि मोहरी फोडणीसाठी आणि कढीपत्ता घेतला आहे, त्याला मी थोडंसं कट करून घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिले एक मोठं भांडं घेऊया आणि त्यामध्ये ज्वारीचं पीठ घालूया, त्याचसोबत गव्हाचं पीठ, बेसन, हळद, थोडी हळद मी फोडणीसाठी ठेवणार आहे, धने आणि जिरे पावडर, लाल मिरची, मीठ चवीनुसार. मीठ आपण नंतरही घालणार आहोत फोडणीमध्ये. त्याचसोबत लसूणची पेस्ट. हे सर्व आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये थोडीशी मेथी किंवा थोडीशी shepuchi bhaji बारीक कट करून टाकली तर त्याची चव खूप छान लागते. तर थोडं थोडं पीठ घालून, थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान मळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जसं आपण भाकरीसाठी पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे. हे बघा, जसं आपण भाकरीसाठी पीठ मळतो तितपत हे मी पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपण याचे शेंगोळे करूया. तर छोटे छोटा गोळा घ्यायचा आहे आणि हातावर याला लांबट रोल करायचा आहे. याला शेंगोळी म्हणतात. शक्यतो थोडंसं पातळच करायचं, जास्त जाड नाही ठेवायचं. आणि त्याला असं गोल करून चिकटवायचं आहे, म्हणजे रिंग साईजमध्ये याला करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित चिकटवून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे आपण बाकीचे जे शेंगोळे आहेत ते करून घेऊया. तुम्ही हातावर करू शकता किंवा तुमचा जो किचन वट्टा किंवा पोळीपाट असतो त्यावर पण तुम्ही हे करू शकता. खूप छान लागतात हे उकड शेंगोळे. तर तुम्ही अशा प्रकारे किचन वट्ट्यावर पण करू शकता, तेही झटपट होतात.
तर अशाच प्रकारे बाकीचे सर्व मी करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता चला आपण फोडणी करून घेऊया. तर गॅसवर एक कढई ठेवली आणि कढईमध्ये आपण 2 चमचे तेल घालणार आहोत. तेल जास्त घालायचं नाही आहे, फक्त 2 चमचे तेल मी इथं घातलेलं आहे. तेलाला छान गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता त्यात जिरे आणि मोहरी घालूया. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घालूया, जो मी बारीक कट करून घेतलेला आहे. लसूणची पेस्ट, इथे मी फक्त लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि छान तळून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये मी पाणी घालत आहे. तर मी इथे 2 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. या ग्लासाने मी पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हळद पावडर घालूया आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. आपण पिठामध्ये मीठ घातलेलं आहे, फक्त पाण्यापुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. मिक्स करून याला छान उकळी येऊ देऊया. उकळी आलेली आहे, गॅस मीडियम ठेवूया आणि आपले जे शेंगोळे आहेत ते छान पसरवून घालूया. एकाच ठिकाणी घालायचे नाही आहेत, सर्व बाजूनी पसरवून घालायचे आहेत आणि एकदम सर्व शेंगोळे घालायचे नाही आहेत, थोडे थोडे घालायचे. जर तुम्ही सगळे एकदाच घातले तर पाण्याचं टेम्परेचर एकदम कमी होतं आणि आपले जे शेंगोळे आहेत ते एकमेकाला चिकटून तुटतात. तर मी एवढे थोडेसे घातलेले आहेत, जवळजवळ 10 शेंगोळे मी घातलेले आहेत. आता उकळी आल्यानंतर ते थोडे वर आले की मग नंतर दुसरी बॅच टाकूया. तसेच आपण 10 ते 12 नंतर टाकणार आहोत. परत ते वर आले की परत थोडेसे टाकायचे आहेत, एकदम सर्व टाकायचे नाही. तुम्ही बघू शकता आपण जे सुरुवातीला टाकलेले आहे ते छान वर आलेले आहेत. तर असंच करून आपण सर्व शेंगोळे टाकून घेऊया. तर सेकंड टाईमचे पण वर आलेले आहेत. तर आता मी बाकीचे सर्व जे आहेत ते असेच टाकून घेणार आहे. अशा प्रकारे केल्याने शेंगोळे जे आहेत ते बिलकुल चिकटत नाहीत किंवा मोडत नाहीत. तुम्ही एकदम जर सर्व टाकले तर ते चिकटतात पण आणि आपले पाण्याचं टेम्परेचर खूप कमी होतं, त्यामुळे ते तुटले जातात. तर सर्व शेंगोळे मी अशा प्रकारे टाकून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय हे छान वर आलेले आहेत आणि अखंड आहेत, जसे आपण टाकले होते केले होते तसेच आहेत. तर आता याला एक 10 मिनटं शिजवू देऊया मीडियम गॅसवर. 10 मिनटानंतर आपलं जे पाणी आहे त्याचा रस्सा खूप छान दाटसर होतो आणि तुम्ही बघू शकताय 10 मिनटानंतर आपले जे रस्सा आहे तो छान दाटसर झालेला आहे आणि आपले शेंगोळेही छान शिजलेले आहेत. हे बघा.
खूप छान लागतात हे शेंगोळे. रस्सा जसं जसं थंड होते आपली शेंगोळे तसा तो घट्ट होतो आणि असाही रस्सा थोडासा असला की खूप छान लागतं चवीला. तर आता आपण हे शेंगोळे एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही हे शेंगोळे गरम गरम मुलांनाही दिले तर ते आवडीने खातील आणि जर थंड झाले तर थंड तुम्ही हे दह्याबरोबर खाल्ले तर खूपच अप्रतिम लागतात. तर नक्की करून बघा ही शेंगोळ्याची रेसिपी. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल बटन आहे तेही दाबा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला असाच सपोर्ट करत राहा. धन्यवाद.